नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याने कारणाने नंदुरबार जिल्ह्यात आरोग्याच्या समस्या उद्भवतात. अनेक प्रकारे जनजागृती केल्यावरही आरोग्याच्या समस्या येथे आहेतच. यामुळे कुपोषण, बालमृत्यू यासारखे अनेक प्रकार येथे घडतात. त्यावर आळा घालण्यासाठी शासनातर्फे अनेक उपाययोजना व निधी जिल्ह्याला देण्यात येतो. नंदुरबारची जिल्हा आरोग्य व्यवस्था सुधारावी यासाठी जिल्हा रुग्णालयात MRI करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असायला पाहिजे. यासाठी MRI साठी मशीन व स्वतंत्र इमारतीची मागणी करण्यात आली होती. याची दखल घेत तत्कालीन पालकमंत्री ॲडव्होकेट KC Padvi यांनी जिल्हा नियोजन विभागातून MRI machine व इमारतीसाठी 15 कोटींची निधी मंजूर करून देण्यात आला होता. परंतु इंजिनियर व ठेकेदारांच्या अनागोंदी कारभारामुळे या इमारतीचे बांधकाम चुकले. त्यामुळे MRI ची इमारत बांधकाम पूर्णत्वास आले. त्यामुळे या इमारतीला तोडण्यात आले व आता त्याच ठिकाणी नवीन इमारत बांधण्यात येत आहे. पहिले जी इमारत बांधण्यात आली त्यासाठी जो पैसा खर्च झाला तो संपूर्ण पाण्यात गेला का, असा प्रश्न निर्माण होत आहे. का जिल्हा रुग्णालय प्रशासनाला याबद्दल माहिती नव्हती, हा देखील एक प्रश्न उद्भवत आहे. आता त्याच ठिकाणी नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात येत आहे, यासाठी वेगळा निधी मंजूर करण्यात आला का, असा देखील प्रश्न आता निर्माण झाला आहे. इंजिनियर व ठेकेदारांच्या चुकीमुळे शासनाचा कोटीचा निधी आज वाया गेल्याचे निदर्शनास येत आहे. शासनाने या गोष्टीची दखल घेऊन गरीब आदिवासी जनतेचा निधी वाया घालवणाऱ्या इंजिनियर व ठेकेदार यांचे परवाने रद्द करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्यांकडून करण्यात येत आहे.
आज रोजी नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलकडे इथं आल्यानंतर जे अतिदुर्गम भाग म्हणतो आपण आणि नंदुरबार जिल्हा हा मेन सेंटरचा जिल्हा आहे, इथं 1.5-2.5 वर्षापूर्वी MRIचं जे काही स्ट्रक्चर इंजिनियरने व ठेकेदारांनी जे बनवण्याचा प्लॅन केला होता तो बनवून आणि कुठेतरी परत आता हे आपण जे पाहतोय डोळ्यासमोर MRIचं जी बिल्डिंग चं काम चालू आहे, तर मला एक सांगायचं आहे का 2.5 वर्षापूर्वी बरोबर आहे जे KC Padvi साहेब पालकमंत्री असताना जी 15 कोटी निधी जी दिली गेलेली होती MRI इथं स्थापन व्हावं, बिल्डिंग बांधावी मशिनरीसाठी किंवा या सगळ्या स्ट्रक्चरसाठी, मग तो इंजिनियर आणि ठेकेदार यांनी कुठे तो निधी घालवला? म्हणजे शासनाचा पैसा मागवायचा आणि फक्त कागदावर दाखवायचं. मग इथं जो येणारा गरीब व गरजू पेशंट हा का फक्त कागदावर लिहिला जाणार आहे का, हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतोय. कारण MRIची खूप आवश्यकता आहे मेन सेंटरला सिव्हिलच्या इथं, पण ते MRIचं इथं स्ट्रक्चर काय दिसत नाही आहे. आता मग परत तुम्ही नवीन निधी मागवणार आहे का, मग ती निधी कुठे गेली, सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होते. जो ठेकेदार असेल, जो आर्किटेक्चर असेल, यांनी जो प्लॅन केला होता त्यांच्या चुकवल्यामुळे कुठेतरी यांनी काय घाण केली आहे हे शासनाने त्याच्यात दखल घ्यावी, यांचं लायसन रद्द करण्यात यावं आणि जो इंजिनियर असेल, जो ठेकेदार असेल, मग याच्यामध्ये बांधकाम विभाग असेल तर यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल होण्यात यावे. आणि जे आता मेडिकल कॉलेजशी किंवा सिव्हिलशी संगमताशी जे चालू आहे तर DM असेल किंवा सिव्हिल सर्जन असेल यांनी देखील बारकाईने चौकशी करावी.
MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी मिर्झा आफिक, नंदुरबार.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha EECP and heart care centre लेकर आए हैं आपके लिए US FDA approved EECP treatment, जिससे 80 से 90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha EECP and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.